नमस्कार, मी भागवत देशमुख, सुगाव बुद्रुक, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. आमच्या गावामध्ये काल रात्री वाघाने दहा बकरं आणि दोन शेळ्या मारल्या आणि पाच सहा कोंबड्या मारल्या. एकाच शेडमधून एवढं घेऊन तो अर्धा किलोमीटर लांब नेऊन एका गिन्नी गवतामध्ये त्यांनी हे दहा बकरं नेऊन ठेवले. म्हणजे कमीत कमी दोन चार वाघ असावेत. एवढा एवढी उंचीची शेड, सात फुटाची शेड असतानाही त्यामधून त्यांनी उडी मारून सगळं एवढे दहा बकरं मारले आणि दोन शेळ्या मारल्या आणि हे घेऊन गेला तो तिकडं आणि स्टॉक करून ठेवला. ते आज परत ती फरफट जी होती ओढून नेल्याचे, त्याचा माग काढून लोकांनी ते बघितलं तर एका गिन्नी गवतात हे सर्व बकरं सापडले. त्याच्यामध्ये दोन बकरं त्यांनी खाल्लेले आणि दोन चार कोंबड्या खाल्या. आता या ठिकाणी जर बघितलं तर ते तुम्हाला दिसेल, ते तुम्ही लागलंच तर दाखवा. बकरं वगैरे जे आहेत, कोंबड्या आहे, बकरा आहे, मृतावस्थेत ते पडलेले.
वन विभागाला
लोकांनी जाऊन तिथून ते घेऊन आलेले हे बकरं. आणि ते akole तालुक्यामध्ये कमीत कमी दोनशे अडीचशे वाघ या ठिकाणी आहेत.
दोनशे अडीच
दिवसा म्हणजे कुत्र्यासारखे वाघ फिरतात इथे. दिवसा सहा सहा वाजता किंवा दुपारी लोकांना ऊसामध्ये, बाबळीखाली वगैरे वाघ फिरताना दिसतात. अतिशय भयंकर अशी परिस्थिती आहे. बऱ्याच लोकांवर प्राणघातक हल्लेसुद्धा या वाघांनी केलेले. त्यामुळं फॉरेस्टने आणि सरकारने याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे, नाहीतर नरबळी या ठिकाणी बरेचसे माणसाची जीवितहानी होण्याची शक्यता आहे.
बाहेरून आणून
बाहेरून आणून या ठिकाणी वाघ सोडले जातात आणि akole तालुक्यामध्ये बऱ्याच गावांनी अशा घटना घडलेल्या आहे, परंतु दोनशे अडीचशेच्या वर तर निश्चित वाघ या ठिकाणी आहे.
akole तालुक्यात
आमच्याच इथं कमीत कमी दहा ते पंधरा वाघ आम्हाला दिसतात. प्रत्येक ठिकाणी सांगितलं जातं, इथं वाघ दुपारी बघितला, इथं चार वाजता बघितला, इथं सात वाजता बघितला. अशा भरपूर घटना या ठिकाणी झालेल्या आहे. आता ही मोठी घटना झाली म्हणून ही दिसते, नाहीतर एक बकरू किंवा कुत्रे वगैरे त्यांची कोण दखल घेत नाही.
कोंबड्या
त्यामुळं अशा बऱ्याचशा नुकसानी वाघाने केलेल्या आहे. शासनाने या ठिकाणी या ज्यांची नुकसान झाली, रवींद्र जगदाळे म्हणून यांची नुकसान झालेली, सर्व भरपाई शासनाने या ठिकाणी दिलेली दिली पाहिजे अशी मी शासनाला विनंती करतो.
आणि याचा ताबडतोब बंदोबस्त.
बोला. आणि ताबडतोब याचा कुठंतरी पिंजरा लावून बंदोबस्त करावं आणि हे वाघ दुसरीकडे नेऊन सोडावे अशी शासनाला विनंती आहे.